नारायणगाव रोटरी क्लबच्या वतीने रक्षाबंधनाचे औचित्य साधून नारायणगाव पोलीस स्टेशनमधील पोलीस बांधवांना राखी बांधून, औक्षण करून व पेढे भरवून अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. पोलीस हे चोवीस तास ऑन ड्युटी असतात. त्यांना कोणताच सण आपल्या कुटुंबियांसोबत साजरा करता येत नाही. आपल्या रक्षणाची जबाबदारी घेणाऱ्या पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून रक्षाबंधन सारखे सण साजरे करण्यात येतात, असे रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर हनुमंत भोसले यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, विनोद दुर्वे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करत रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात Rotarian doctor Ramdas Udamle, Rotarian Yogesh Bhide, Sachin Ghodekar, Anil Malani, Kawaljeet Singh Banga, Rotarian and Priya Kamat, Priya Ghodekar, Seema Mahajan, Asha Dahale, Rekha Brahme, Manjushree Lokhande, Sunita Bora, Sunanda Malani, Amruta Bhide, Ketaki Kachale, Nirmala Meher, Anita Udamle, Meeta Doke, Sunita Wagh आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना डॉक्टर सविता भोसले यांनी केली. सूत्रसंचालन मंगेश मेहर यांनी केले, तर आभार सुनीता बोरा व सुनंदा मालानी यांनी मानले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.